आता मी माझे शूटिंग करणारे नाही होते म्हणून मी हे इडली केली, तेही नाही दाखवलं करताना, पण हा सांबार केला आहे मी. मी आज हा मैदा घेतलेला आहे आणि तो भिजवून घेतो. मी काय करणार आहे माहिती आहे तुम्हाला? मी आलूचे समोसा पॅटीस हे मी भिजवून घेते कणकीच्या गोळ्यासारखं. हे पूर्ण मिक्स झालेलं आहे. आता याला कणकीच्या गोळ्यासारखं थोडं थोडं पाणी घालून, आता हे पहा, हा गोळा तयार झालेला आहे. आणि आता त्याला मी रेस्ट करायसाठी अर्धा तास रेस्ट करते. आणि तो आता मी आता मसाला करून घेते. कढई ठेवली आणि त्यामध्ये आता तेल टाकून घेते लागणारं. आता हे कांदे गुलाबी झालेले आहे, त्यामध्ये मी हे हिरव्या मिरच्या दरदरे बारीक केलेल्या, खूप बारीक नाही करायचं, हे आता टाकून देते. त्यात थोडं तिखट घालून घेते, जास्त तिखट करायचं नाही म्हणा, पण आता <clears throat> थोडं तिखट घालते. आणि हा एकच टमाटर बारीक. आता हे सगळं मसाला झालेला आहे आणि आता यामध्ये कोथिंबीर घालून घेते मी. हे बघा, आणि याला भिजवलेलं होतं त्याचे हे असे गोळे करून घेतले. आता त्याच्या मी पोळ्या लाटून घेते हे करायसाठी. आता मैदा घेतलेला आहे, त्याच्या मी पोळ्या करून घेते अशा पातळ. हे बघा, अशा पातळ पोळ्या ह्या करू करू या ताटामध्ये ठेवून देते. पोळ्या ह्या लाटून घेतलेल्या आहे, 8-9 पोळ्या लाटलेल्या आहे एकदम. आणि आता हे तेल घेतले आहे याला साठा लावायसाठी आणि ह्या तेलामध्ये मी कॉर्नफ्लॉवर तेलात टाकून हा साठा तयार केलेला आहे. आता हे बाजूला ठेवते आणि आता हे साठा लावलं, हा मैदा असा भुरकून घ्यायचा. आणि आता त्या दुसऱ्या पोळीलाही साठा लावलेला आहे. आता त्यावरही मैदा असा भुरकून घेते. पहा, चारही पोळ्या मी साठा लावून एक करून घेतलेला. आता याला मी ह्या पोळीला लाटून घेते थोडीशी. हे बघा, हे असं भरून हे दाबून द्यायचं आणि ही याची फिलिंग. हे आता याला पाणी लावून घेतलं, हे असं दाबून घ्यायचं. आता मी हे समोसे पॅटीज करून ठेवले. आता तेल गरम झालेले आहे, हे मी आता काढून घेते. थोडं कमी करते. पहा, बटाटे आलूचे पॅटीज केलेले आहे, समोसा पॅटीज, तळलेले मिरची आणि हे टमाटर सॉस बरोबर हे तुम्ही खाऊ.